Lok Sabha निवडणूक म्हटलं की जोरदार प्रचार आणि शक्तीप्रदर्शन हे समीकरण ठरलेलं असतं. कार्यकर्ते आणि जनसागर राजकीय पक्षांच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करताना पाहायला मिळतात. कोण बाईक रॅली काढतं तर कोण बैलगाडीतून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास येतात. परंतु कोल्हापुरातील एका सर्वसामान्य कुटुंबातील सलून व्यावसायिकानं चक्क सायकलवर बसून जिल्हाधिकारी कार्यालयात येत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी येथील संदीप गुंडोपंत संकपाळ या सलून व्यावसायिकानं गुरुवारी अर्ज दाखल केलाय. Kolhapur Lok Sabha मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. प्रदूषणमुक्त kolhapur करण्याच्या विचाराने त्यांनी सायकलवरून येत अर्ज दाखल केलाय. कोल्हापुरातील प्रदूषणाच्या समस्या सोडवणं हा त्यांचा lok sabha निवडणुकीचा महत्त्वाचा मुद्दा आहे. सलग तिसऱ्यांदा त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केला असून याआधी 2014 आणि 2019च्या lok sabha निवडणुकीतही त्यांनी निवडणूक लढवली होती. 2014मध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवत त्यांनी तब्बल 10,963 मते घेतली होती. दक्षिण विधानसभा मतदारसंघातूनही त्यांनी एकदा जनमत अनुभवलेलं आहे.
आज मी 2014, 2019ला दोन वेळेला लोकसभेचा फॉर्म भरला होता आणि आता तिसऱ्यांदा मी सायकलीवरून आज लोकसभेचा अर्ज भरण्याचं कारण असं आहे की kolhapur प्रदूषणमुक्त करायचं आहे आणि पर्यावरणाचा संदेश द्यायचा आहे, म्हणून मी आज सायकलीवरून आलो आहे. आणि पंचगंगा प्रदूषणमुक्त, तसेच रंकाळा प्रदूषणमुक्त व kolhapur कचरामुक्त ह्या संकल्पनेसाठी आज मी सायकलीवरून प्रवास करत या ठिकाणी लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आलो आहे. Kolhapur जिल्ह्यातील मतदारांना मला आव्हान करायचं आहे की कोल्हापूरचा विकास करण्यासाठी मला मतदान त्यांनी करावं आणि कोल्हापूरचा विकास मी करण्यासाठी आज या ठिकाणी लोकसभेला उभारलो. मला मतदान यासाठी करायचं आहे की आत्तापर्यंत खूप लोक खासदारकीला उमेदवार म्हणून येऊन गेले, पण ज्या पद्धतीनं विकास करायचा आहे त्या पद्धतीनं कोल्हापूरचा विकास झालेला नाही. हा माझ्या संदर्भात नाही तर कोल्हापूरच्या जनतेलासुद्धा माहिती आहे. अनेक लोक कोल्हापूरच्या विकासासाठी लोकसभेला उभारतात आणि स्वतःच्या प्रॉपर्टीसाठी एक संरक्षण मिळावं म्हणून या खुर्ची धरून उभारलेले आहेत आणि या खुर्चीला न्याय देणारा एक सर्वसामान्य व्यक्ती, पायाभूत सुविधा काय असतात हे मला माहिती आहे. माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल किंवा मी आजपर्यंत खूप काही समाजकार्य केलं आहे. मग भरपूर गोष्टी आहेत की जनआंदोलन उभा केले आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, तसेच टोलचा प्रश्न असेल, तसेच स्वच्छ kolhapur या माध्यमातून मी अनेक आंदोलनं केली आहेत. म्हणून मला कोल्हापूरवासियांनी मतदान करून भरघोस मतांनी निवडून द्यावं ही माझी अपेक्षा आहे आणि यासाठी मी उभारलो आहे.
Kolhapur Lok Sabha निवडणुकीत मुख्य लढत ही महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्यात होते. तर दुसरीकडे संकपाळ यांनी प्रदूषणमुक्त कोल्हापूरसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने जिल्ह्यात या नव्या उमेदवाराची जोरदार चर्चाही रंगली आहे. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.